गणेशाचे देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान. उकार तो विष्णू, उकार तो विष्णू.
रूप गणेशा.
स्टुडंट बोल फास्ट
प्रधान रूप गणेशा. प्रधान रूप गणेशा.
बस.
रूप गणेशा.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई गोड गाणी. नागपंचमीच्या शुभदिनी सुखसमृद्धी येवो सर्वांच्या जीवनी. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, माननीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी सर्वांचे स्वागत. नमस्कार. आज आपण नागपंचमीचा सण साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. नागपंचमीची मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी हा सण. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी आनंदाने साजरा केला जातो. दरवर्षी स्त्रिया, मुली या सणाची आतुरतेने वाट पाहतात. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी शेत शेत नांगरू नये, खणू नये, भाज्या चिरू नये इत्यादी संकेत पाळले जातात. या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया वारुळाला जातात व नागाची पूजा करतात. नाग देवतेला दूध, लाया, तूप अर्पण करतात. याच्या सर्व नैवेद्य दाखवतात. नागपंचमीची गाणी म्हणतात, खेळ खेळतात. शहरी भागातील स्त्रिया नागदेवतेच्या चित्राची पूजा करतात. हा सब चित्राची पूजा करतात. साप हा शेत शेतकऱ्याचा मित्र आहे. तो शेतीला नुकसान पोचवणाऱ्या, धान्याची नासाडी करणाऱ्या जीवांना खातो. नागपंचमी हा सण नागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपल्याला भूतदेवाची शिकवण देतो. साप हा सूड सूड घेणारे दंगेखोर आक्रम आक्रमक आहेत आक्रमक आहेत हे आपल्याला सगळे गैरसमज आहेत. प्रत्यक्षात तो शांतताप्रिय प्राणी आहे. प्राण्यांप्रमाणे तो मांसाहारी आहे. माणसाला तो घाबरतो. भीतीपोटी स्वतःच्या संरक्षणाकरिता तो दंश करतो. नाग, मण्यार, घोणस, फुरसे असे मोजकेच साप विषारी आहेत. तर या सणांबद्दल अनेक लोक लोककर्ता लोककथा प्रचलित आहेत. याबद्दल एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगी होती. ती मुलगी अगदी गुणी स्वभावाची होती. सर्वांशी आनंदाने, प्रेमाने वाग वागत असे. सर सर्वांशी बोलताना आदराने बोलत असे.
त्यामुळे आपल्या सेवाभावी वृत्तीने ती सर्वांचे मन अगदी सहजतेने जिंकून घ्यायची. एकदा काय झाले, शेतकरी शेतात नांगरत असताना अचानक नांगराचा फाळ एका वारुळाला लागला आणि त्या वारुळातील काही नागपिल्लं होती, ती काही जखमी झाली तर काही त्याच्यातील दोन मेली. तर थोड्या वेळाने नाग नागिन तेथे आले आणि आपले वारूळ तिथं दिसेनासे झाले व पिले जखमी झालेले आहे ते दिसतात. त्या नागनागिना नागिनीला राग आला व रागाच्या भरात शेतकऱ्याचा सूड घेण्यासाठी ती शेतकऱ्याच्या घरी जातात व घरी जातात तर पाहतात काय, तर शेतकऱ्याची मुलगी नागाची प्रतिमा काढलेली असते आणि छोटी छोटी पिलं देखील काढलेली असतात. त्यांना हळदी कुंकू लावलेला लावून फुले वाहिलेले असतात, लाया नैवेद्यासाठी लाया लाडू असं नैवेद्य दाखवत असते व प्रार्थना करीत असते की हे नागदेवता, जर आमच्या हातून काही चूक झाली असेल किंवा आमच्याकडून काही इजा नकळत काही इजा घडली असेल तर आम्हाला क्षमा करा, तर आम्ही स मी त्या सर्वांच्या वतीने तुझी माफी मागते असं ती सांगत असते. व हे नागनागिन ऐकतात व त्यांना ऐकतात आणि सूड भावनेने आलेल्या नागनागिन नागिनीचे मन प्र मन परिवर्तन करत प्रसन्न होऊन त्यांना मंगल आशीर्वाद देतात व त्या शेतकऱ्याला व शासन न करता दयेचे वरदान देत नाग नागिन तेथून निघून गेली. गोष्ट छोटीच आहे पण बोध मात्र मोठा आहे की प्रेमाने कोणालाही जिंकता येतं. नागपंचमीचा हा सण माणूस आणि प्राणी यांच्यात एक नव्या प्रेमबंधाचा धागा विणून जातो, हेच खरं आहे. अशा प्रकारे हा नागपंचमीचा सण आपण साजरा करतो.
आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग नागराजाला बाई ग, दूध ह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध ह्या वाहूया ग. सडा घालू आणि अंग अंगणात हे घरदार सारवा, बांधा तोरण दरवाजाला, बाई शोभा ही वाढवा. गोड निवद करा ग,
गोड निवद करा ग,
वाटी दुधान भरा ग,
वाटी दुधान भरा ग.
गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग, त्याला मान देऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. त्याग संसाराचा ओझा थोड ठेवाचा बाजूला, नागपंचमीच्या सणी त्याची पूजा करूया चला. दुःख सारुनिया दूर,
सारुनिया दूर,
राहुनाचा मधी चूर,
राहुनाचा मधी चूर.
दुःख सारुनिया दूर, राहुनाचा मधी चूर, चला नाच गाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. हळू बोला कानामध्ये, ऐकती दाही दिशा, सण येतो हा वर्षाकाठी, नका बाई लाजू अशा. आता मोकळेपणात,
आता मोकळेपणात,
चला जाऊ आनंदात,
चला जाऊ आनंदात.
आता मोकळेपणात चला जाऊ आनंदात, भावबंदी जाऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाया वाहूया ग. झोका बांधूनी झाडाला, या झोक्यावरती बालपणीच्या आठवणीचा उमटावा गाली ठसा. नागराजा बंधू गुणी,
नागराजा बंधू गुणी,
या ग पाहू साऱ्या जणी,
या ग पाहू साऱ्या जणी.
नागराजा बंधू गुणी, या ग पाहू साऱ्या जणी, त्याच गीत गाऊया ग. नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग. आला पंचमीचा सण,
आला पंचमीचा सण,
झालं अधीर हे मन,
झालं अधीर हे मन.
आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन, वारुळाला जाऊया ग. नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग दूधला ह्या वाहूया ग.